नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती वडापावची recipe या अगोदर टाकलेली आहे, पण आज आपण बनवणार आहोत मिनी बटाटा वडा. तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारं बेसन तयार करून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा कप इतकं बेसन घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, 1/4 टीस्पून हळद आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. बेसनमध्येच आपण तांदळाचं पीठ काढून घेऊया. मीठ, हळद आणि खायचा सोडा. सुरुवातीला आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि मध्यम घट्ट आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण मिनिटभर चांगलं हे मिक्स करून घेणार आहोत. इथे आपलं मिनी बटाटा वडासाठी लागणारं बॅटर बनून तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं आपल्याला पातळसर हे करून घ्यायचं आहे. आता आपण हे झाकून 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे 6 छोट्या आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. सोबतच इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर हे तिन्ही जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये घालून पाणी न टाकताच वाटून घ्यायचे आहेत. सोबत चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मोहरी, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं या पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आलं, लसूण आणि मिरची आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेऊया. आलं, लसूण, मिरची इथे आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला आहे. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेऊया. गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं तेल सुद्धा काढून घेतलेलं आहे. यामध्ये चिमूटभर हिंग काढून घेऊया. अर्धा टीस्पून मोहरी. मोहरी इथे चांगली तडतडायला सुरुवात झालेली आहे. आलं, लसूण, मिरची जी वाटून घेतलेली आहे ती यामध्ये टाकून थोडीशी परतून घेऊया.
सोबतच कढीपत्त्याची पानं सुद्धा काढून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून इतकी हळद काढून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ. सोबतच आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. हे बघा, चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते हातानेच या पद्धतीने कुस्करून यामध्ये काढून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे इथे मी पॅनमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. फक्त मिनिटभरासाठी आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅस फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरतीच आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. बटाटा वडासाठी लागणारी बटाट्याची भाजी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. हे बघा, मस्त आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे आपली मिनी बटाटा वड्याची भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. आपण मिनी बटाटा वडा बनवतोय त्यामुळे अगदी छोटे छोटे गोळे आपल्याला याचे असे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, एवढ्या पद्धतीचे असेच आपण सर्व तयार करून घेऊया. इथे आपले सर्व बॉल्स बनून तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच बटाटे वडे तयार करायला घेणार आहोत. यामधला एक बॉल्स आपण यामध्ये डीप करून घेऊया आणि तेलामध्ये सोडून घेऊया. गॅसवरती आपण कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेला आहे. गॅस इथे बारीक करून घेऊया आणि एक एक करून बटाटा वडा तेलामध्ये सोडून घेऊया. हे बघा, गॅस इथे आपण थोडासा मीडियम करून घेतलेला आहे. झाऱ्याने या पद्धतीने थोडंसं तेल आपण वरच्या बाजूला उडवून घेऊया आणि अगदी खरपूस होईपर्यंत बटाटे वडे चांगले आपण तळून घेऊया. इथे आपले बटाटे वडे मस्तपैकी तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व बटाटे वडे याच पद्धतीने तयार करून घेऊया.
इथे आपले मिनी बटाटे वडे बनून तयार झालेले आहेत. दिसायला जितके सुंदर दिसतायत, चवीला तितकेच चविष्ट लागतायत. त्यामुळे पावसाचा आनंद घेताना या पद्धतीने मिनी बटाटा वडा घरी नक्की बनवून बघा व तो कसा झाला आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.